कराड तालुक्यातील वडगाव गावाच्या पेयजल योजनेकरिता विहीर खोदण्याकरिता करण्यात आलेल्या ब्लास्टिंगमुळे दगड लागून शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. दत्तात्रय पांडुरंग बामणे, वय 55 वर्ष, राहणार कार्वे, तालुका कराड असे मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. ठेकेदाराकडून 11 एप्रिलला पेयजल योजनेसाठी विहिरीत ब्लास्टिंग करण्यात आले. या ब्लास्टिंगमधील एक दगड दत्तात्रय बामणे यांच्या पाठीवर उजव्या बाजूला जोराने लागला. यामध्ये दत्तात्रय बामणे यांच्या बरगड्या तुटून फुफ्फुसामध्ये अंतर्गत रक्तस्राव झाला होता. वडगाव पेयजल योजनेचे संबंधित प्रशासकीय अधिकारी deputy engineer Shirsat, contractor S N Ingawale, ब्लास्टिंगचे काम करण्याकरिता वापरलेले वाहन चालक व वाहन मालक तसेच कामाशी संबंधित असणारे इतर व्यक्ती यांनी अनधिकृतरित्या भुसुरुंग स्फोट केल्याचे कराड तालुका पोलीस ठाण्यात दाखल फिर्यादीत म्हटले आहे. याबाबतची फिर्याद मयत शेतकऱ्याच्या मुलाने आज दिली आहे.
कार्वे हद्दीत आमचे शेत आहे. शेताच्या ठिकाणी वडगाव इरिगेशनचं काम चालू होतं विहीर खोदण्याचं. त्या ठिकाणी ब्लास्टिंग करण्यात आलं. त्या ठिकाणी आमचे पप्पा शेतात असताना त्यासनी ब्लास्टिंगचा एक दगड लागला. त्या ठिकाणी पप्पा जखमी झाले. त्यासनी त्या कृष्णा हॉस्पिटलला नेण्यात आलं. जखमी झाले त्यामुळे त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलमध्ये सांगितलं की इथं काय उपचार होणार नाही, तुम्ही मिरजला न्या. त्या मिरजला नेताना पासवड फाट्या आसपास त्यांचा मृत्यू झाला. ब्लास्टिंग वडगाव ग्रामपंचायतीचं काम चालू होतं, पाणी पेयजलचं त्यांच्या मार्फत काम चालू होतं वडगावचं. अनुगत होतं. आपण पोलीस स्टेशनला अर्ज तक्रार दिलेली आहे. त्या ठिकाणी ती पोलीस चौकशी करते. आमची मागणी काय, त्या आता कोण संबंधित असतील त्यांना त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि आम्हाला न्याय मिळावा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.